आणि यानंतरची बातमी Laxman Hake यांच्या संदर्भातली. Manoj Jarange आपण नक्की कोर्टात भेटू असं ओबीसी नेते Laxman Hake म्हणतात. कोर्टात दूध का दूध होऊन जाऊ दे असंही आव्हान त्यांनी दिलंय. मुख्यमंत्री शिंदेंनी बेकायदेशीर काम केलं आहे आणि तेही समोर येईल असं Laxman Hake म्हणतात.
एका बाजूला ओबीसी मधूनच आरक्षण मागायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी आरक्षणच चॅलेंज करतो म्हणण्याची भाषा वापरायची. अरे हे दोन विरोधाभासी वक्तव्य तुझ्याकडून नाहीत का? अरे तुझ्याकडून ते अवकातच नाही, ते सोडूनच दे. परंतु या महाराष्ट्रामधला ओबीसी व्हीजेएनटी भटक्या विमुक्त जाती जमाती आम्ही तू कोर्टात येच असं पण तुम्ही डुप्लिकेटपणा करून सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचं उल्लंघन करून तुम्ही घुसखोरी करून राहिलायच. तुम्ही आता डुप्लिकेटपणा केलेला आहेच. मुख्यमंत्र्यानं संविधानिक पदावरती राहून सुद्धा या महाराष्ट्राच्या संपूर्ण समाजाचं दायित्व मुख्यमंत्र्याकडे असताना सुद्धा या मुख्यमंत्र्यांनी कायद्याचं उल्लंघन केलंय, शपथेचं उल्लंघन केलंय, छत्रपती शिवरायांच्या शपथेचं उल्लंघन केलंय. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना हे अपेक्षित नव्हतं. Manoj Jarange, कोर्टात आपण अवश्य भेटू.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.